आपण आज बाजरीची भाकरी आणि मिक्स व्हेजिटेबल म्हणजे मिक्स भाज्यांची भाजी करूया. ही आहे मिक्स भाजी केलेली, शिजवलेली आहे हे. आता आपण बाजरीची भाकरी करायला सुरुवात करूया. हे बाजरीचं पीठ आहे, त्याच्यात मीठ घालून घेते आधी. चांगलं मीठ मिक्स करून घेऊया आणि ह्यातलंच थोडंसं पीठ बाजूला काढते. म्हणजे जेव्हा आपण वरनं लावणार आहे की नाही पोळी भाकरी करताना, त्यावेळेला ते बरोबर मिठाचेच हे लागतं, त्याला पीठ लागतं. त्यातलं थोडंसं काढून घेऊया बाजूला. आता हे मळून घेऊया. पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. ते थोडंसं हातावर गोल थापून घ्यायचं आणि खाली पीठ टाकायचं, वर ठेवायचं हे, त्याच्यात थोडंसं पीठ टाकून घ्यायचं. फक्त पुढच्या चार बोटांनी ती थापायची असते भाकरी आणि गोल फिरवायची, म्हणजे मग ती बरोबर व्यवस्थित होते. आता ह्याच्यावरती तीळ टाकून घ्यायचे. आता हे थापले जातातच बरोबर. थोडंसं चिकटायला लागलं तर पीठ घ्यायचं कडेकडेचं, त्याला बरोबर सुटतं ते. कडा पातळ झाल्या पाहिजेत. हो, छान झाली भाकरी मोठी. तवा गरम करत ठेवलेलाच आहे. आता ही त्याच्यावर टाकून घ्यायची. लगेचच त्याच्यावर पाणी टाकायचं, लावायचं. त्याच्यावर पाणी लावलं की वरनं परत तीळ लावून घ्यायचे. ती ओलसर असतानाच भाकरी उलटून घ्यायची, उलटून घ्यायची भाकरी. भाकरी उलटी केलेली आहे. आता ती भाजून घ्यायची चांगली. गॅस त्याच्या वेळेला मोठा करायचा थोडा. हो, बारीक बारीक पापुद्रे सुटायला लागलेत का आता बघा.
भाकरी करून घ्यायची. आता तेल गरम झालेलं आहे कढई, आता भाजी करूया आपण. मोहरी, जिरे, हिंग आणि हळद. आता हे भोगीचे स्वयंपाक जो असतो तो देवाला नैवेद्य दाखवतात, त्यामुळे त्याच्यामध्ये कांदा टाकायचा नाही, कांदा लसूण वापरायचा नाही त्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये पावटा, वाटाणा, वांग, गाजर, हरभरे सगळं मिक्स आहे याच्यामध्ये. बघा टॉमॅटो A to Z सगळं त्यात मिक्स केलेलं मिक्स भाजी करायची आपल्याला ना भोगीची. बघा मिक्स भाजी करायची. आता याच्यामध्ये तिखट घालायचं. गाजर गोड असतं, टॉमॅटोचं थोडंसं गोड फ्लेवर येतो, त्यामुळं जरा तिखट जास्त करायचं. धने जिऱ्याची पावडर, गोडा मसाला आणि तांबडं तिखट, मीठ. आणि थोडे तीळ टाकायचे त्याच्यामध्ये, कारण ही भोगीची तिळाची भाजी आहे त्यामुळे याच्यात तीळ टाकायचे. त्याच्यानंतर कूट घालायचं, शेंगदाण्याचं कूट तुम्हाला पाहिजे तेवढं घाला, नाही घातलं तरी चालते, पण आम्हाला ते चवीला छान वाटतं म्हणून टाकायचं थोडंसं. आता हे मस्तपैकी उकळी येऊन द्यायची याला, जरा मस्त लपतपी करायची भाजी, म्हणजे मग ती खायला भाकरीबरोबर कोरडी लागत नाही, कोरडी फडफडीत करायची नाही भाजी ही, थोडंसं पाणी त्यात ठेवायचं. आता शिजलेली आहे चांगली, मस्त उकळी आलेली आहे, याच्यात मस्त वास येतो सगळ्या भाज्यांचा. आता ही भाजी आणि आपल्या एवढ्या एवढ्या भाकरी, म्हणजे ह्याला दशमी म्हणतात खरं, ही भाकरी आहे. भाकरी तुम्हाला एक मोडून दाखवते. हे बघा मस्त असा पापुद्रा आलेला आहे त्याला. हे बघा मस्त असा पापुद्रा आलेला आहे भाकरी, त्याच्यावरती लोणी, ह्याला तीळ लावलेले आहेतच आपण. आता ह्याचा देवाला नैवेद्य दाखवायचा आणि खाऊन टाकायचं.